कुटुंब कल्याण मंत्रालय भारत सरकार यांच्या द्वारा राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम 2024 सर्वत्र राबवण्यात येते. 2 थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी या घोषवाक्यानुसार राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम रविवारी 3 मार्च रोजी आपापल्या विभागात संपन्न होणार आहे. तरी 5 वर्षाखालील आणि नवजात बालकाला देखील प्रत्येक बालकाला पोलिओचा डोस मिळेल याची खात्री करावी असं आवाहन करण्यात आलंय. शहरी आणि ग्रामीण भागामध्ये आरोग्य कर्मचारी घरोघरी जाऊन लाभार्थ्यांना पोलिओचे लसीकरण करणार देखील आहेत. त्याकरता IPPIच्या एकूण 171 टीम, मोबाईल टीम 13 आणि ट्रान्झिट टीम 3 खेड तालुक्यात दाखल केल्या आहेत. तर बाहेरून येणाऱ्या मुलांकरता रेल्वे स्टेशन, बस स्थानक, हायवे मार्गावरील भरणे नाका येथे ट्रान्झिट टीमचं आयोजन देखील करण्यात आलं असल्याची माहिती यावेळी तहसीलदार सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये ही माहिती देण्यात आली आहे. तर यावेळी गटविकास अधिकारी भांडसाहेब, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अक्षय पवार उपस्थित होते.
नमस्कार, मी नरेश इदाते, तालुका आरोग्य विस्तार अधिकारी, पंचायत समिती खेड. येत्या 3 मार्च रोजी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम आपल्या खेड तालुक्यात राबवण्यात येत आहे. संपूर्ण राज्यामध्ये ही पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येत असताना आपल्या खेड तालुका आणि खेड नगर परिषद ह्या संपूर्ण विभागामध्ये आपण ही लसीकरण मोहीम राबवत आहोत. आपल्याकडे एकूण 8168 लाभार्थी आहेत. त्यासाठी आपण लाभार्थींना जवळ लस मिळण्यासाठी 232 बूथची व्यवस्था केलेली आहे. आपल्याकडे आपण ह्या मुलांना लस देताना आपण गावोगावी 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना लस देण्यासाठी आमचे आरोग्य कर्मचारी हे घरोघरी जाऊन जी मुलं 3 तारखेला लस घेणार नाहीत, ती जी मुलं वंचित राहणार आहेत त्यांच्यासाठी आपण घरोघरी जाऊन लसीकरण करणार आहोत. त्यासाठी आमचे आरोग्य कर्मचारी हे 171 त्यासाठी आम्ही टीम केलेले आहेत, ते घरोघरी जाऊन त्यांना लस देणार आहेत. तसेच आम्ही मोबाईल टीम ह्या 13 केलेल्या आहेत, ट्रान्झिट टीम 3 केलेल्या आहेत आणि आपण जी मुलं बाहेरून येणार आहेत, जी प्रवासामध्ये असणार आहेत, त्यासाठी रेल्वे स्टेशनवरती एक आम्ही लसीकरणाचा बूथ केलेला आहे. त्याचप्रमाणे खेडमधलं जे आपले ST stand आहे त्याच्यासाठी तिथे एक बूथ तयार केलेला आहे आणि त्याचप्रमाणे हायवेवरून जाणारी जी वाहनं आहेत आणि तिथं जी मुलं आहेत ही अशा पद्धतीची कुठलीही मुलं वंचित राहू नये त्यासाठी आपण हायवेला भरणे नाका येथेही एक बूथ तयार केलेला आहे.
आपल्याकडे ही जी लाभार्थी आहेत, 0 ते 5 वर्ष वयोगटातली जी लहान मुलं आहेत, ही मुलं ह्या आजारापासून संरक्षित करण्यासाठी आपल्या खेड तालुक्यातील सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी 0 ते 5 वर्ष वयोगटातील लहान मुलांना ही पोलिओची लस पाजून घ्या आणि त्यांना ह्या महाभयंकर आजारा पासून वंचित करा किंवा महा भयंकर आजारापासून त्यांना पोलिओची लस देऊन प्रतिबंध करा. यासाठी खेड तालुक्यामध्ये जे आमचे 8 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, तेथे प्रत्येक ठिकाणी त्याचं प्रशिक्षण झालेलं आहे, त्याच्या बैठका झालेल्या आहेत, जिल्ह्यावरनं लसीचा साठा झालेला आहे, जिल्ह्यावरनं बॅनर, पोस्टर्स लागणारे सगळे मार्कर पेन किंवा जे सगळं काही साहित्य लागणार आहे ते झालेलं आहे. आणि ह्याची एक तालुका समन्वय समितीची बैठक माननीय तहसीलदार सोनवणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्या बैठकीला माननीय पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री भांडसाहेब, तालुका आरोग्य अधिकारी श्री पवारसाहेब आणि आमचा तालुक्यातील वैद्यकीय अधिकारी आणि खेड तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातील सर्व स्टाफ अशा पद्धतीने बैठक घेऊन ह्या कामाचं नियोजन केलेलं आहे. मी खेड तालुक्यातील आणि शहरातील सर्व जनतेला परत एकदा आवाहन करतो की ह्या पोलिओसारख्या महाभयंकर आजाराला जर आपल्याला प्रतिबंध करायचा असेल तर आपण सर्वांनी रविवार दिनांक 3 मार्च रोजी आपल्या लहान मुलांना जवळच्या नजीकच्या आपल्या पोलिओच्या बूथवरती नेऊन त्यांना पोलिओची लस पाजून घ्या आणि आपल्या लहान मुलांचं पोलिओपासून संरक्षण करा. हीच आपल्याकडनं अपेक्षा आहे. 2 थेंब पोलिओचे आयुष्य लाभेल मोलाचे ह्या उक्तीप्रमाणे आपण सर्व सुजाण नागरिकांनी आपल्या लहान मुलांचं पोलिओपासून रक्षण कराल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.